आपल्या इथे म्हणजे नेहमी आरोग्याच्या विषयी, आरोग्य तपासणी असो की स्वच्छता असो, याविषयी नेहमी तुम्हाला सूचना दिल्या जाते आणि शाळेमध्ये त्याची व्यवस्था देखील केलेली आहे. आरोग्याच्या दृष्टीनं काय करायला पाहिजे? जेव्हा आपण सकाळी उठतो, आहे की नाही, उठल्यानंतर काय करायचं? उठल्यानंतर पहिले जे आहे ना, आपण डोळ्यावर वगैरे पाणी मारायचं. पाणी मारल्यामुळे काय होते? पाणी मारल्यामुळे आपली जे दृष्टी आहे, हे या दृष्टीमध्ये वाढ होते. आलं का लक्षात? नाही तर उठलं, सकाळची शाळा आहे बुवा, आणि उठलं आणि चाललं शाळेमध्ये, तर जमल का? तुम्ही आंघोळ करून येता की नाही? सगळ्यांनी सांगा, येता की नाही? स्वच्छ कपडे घालून येता ना? तुम्हाला शासनाने कपडे दिलेले आहे, बूट दिलेले आहे, दिले आहे की नाही? सॉक्स दिलेले आहे, म्हणजे भरपूर दिलेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने देखील दर महिन्याला आपली आरोग्य तपासणी होते. त्या दृष्टीने देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. जर आपला एखादा आजार असेल तर या ठिकाणी येणारे जे काही आरोग्य अधिकारी आहे किंवा जर असा काही गंभीर असेल तर तुम्ही मॅडम सरांना देखील सांगू शकता. आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी काय करायला पाहिजे माहिती आहे का? आपले नख पाहिले का? बघा, ए सगळ्यात घे नख वगैरे आहे की नाही? या नखामध्ये काय होते? मळ नसायला पाहिजे. प्रत्येक वर्गामध्ये आपण नेल कटर दिलेलं आहे, नसेल तर ऑफिसमध्ये देखील आहे. नख वाढले तर काय होते? जेव्हा आपण जेवण करतो तर जेवण करत असताना त्या नखामधला जो काही मळ आहे, जे घाण आहे त्यामध्ये साचलेली, हे आपल्या पोटात जाते. पोटात गेल्यामुळे काय होते मग? त्या घाणीमध्ये असंख्य जंतू असतात जे आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाही. ते सूक्ष्मदर्शक जे आहे त्याच्या खाली पाहावं लागते. मग हे एवढं करण्यापेक्षा मग मध्येच काय म्हणजे दुपारच्या वेळेस सर मला पोट दुखा लागलं आहे ना, मला संडास व्हायला लागले, मला उलट्या येते, मला कसं तरी वाटते. याचं प्रमुख कारण काय आहे? तर आपण आपल्या आरोग्याच्या स्वच्छतेकडे सगळ्यात जास्त लक्ष दिलं पाहिजे. यासाठी आपल्याला स्वच्छ पाणी आहे. सुरुवातीला आपल्याकडे टाकी होती, आता तुम्हाला शुद्ध आणि स्वच्छ पाणी फिल्टरचं मिळत आहे, मिळत आहे की नाही?
हो सर.
या ठिकाणी शौचालयामध्ये जात असताना देखील त्या ठिकाणी बकेट आहे, तिथली देखील स्वच्छता महत्वाची आहे. आलं का लक्षात? त्या ठिकाणी आपण जेव्हा वॉशरूमला वगैरे जातो तेव्हा एक बकेट पाणी टाकायचं. मुलींनी लक्षात ठेवा स्वच्छतेच्या दृष्टीने. आणि या ठिकाणी जे पडलेला कचरा आहे, चॉकलेट आहे, वाढदिवस वगैरे आपण साजरी करतो आणि कधी कधी काय होते, त्याचे कवर आपण इथेच टाकतो. म्हणजे काय होते, ते अस्वच्छता निर्माण होते. शाळा हे स्वच्छतेचं मंदिर आहे. शाळा हे शिक्षणाचं केंद्रबिंदू आहे. शाळेमधून आदर्श नागरिक तयार करायचे असेल तर सर्वात प्रथम आपण आपलं आरोग्य जपलं पाहिजे. तुम्ही जर तंदुरुस्त असाल, चांगले असाल तर काय होईल, शाळेत तुमचं मन लागेल, आहे की नाही? आणि तुम्ही तंदुरुस्तच नाही आहे, तुम्हाला पोट दुखत आहे, तर तुम्हाला शिक्षणामध्ये मन लागेल का?
नाही.
नाही. त्यासाठी आपल्या शाळेमध्ये दोन विद्यार्थिनी आहेत. एक मला वाटते वेदिका वाकुडे आणि पिवल मनवर यांची म्हणजे स्वच्छता दूत शालेय म्हणून आणि तुम्हाला मार्गदर्शन करणारे आदरणीय लता मॅडम, आदरणीय पेनोर सर हे स्वच्छता दूताचे संदेशवाहक आहे. म्हणजे यांच्याकडे पहिले स्वच्छता पाहिजे, मग हे सगळीकडे संदेश वहन करतील, आहे की नाही? त्यांच्या चेहऱ्याकडे बघा, त्यांचे कपडे बघा, किती स्वच्छ आहेत ते, आहे की नाही? माणसाजवळ जर स्वच्छता असली ना, त्यांचं कसं आरोग्यही चांगले दिसते, चेहऱ्यावरचा तेजस्विता आणखी दिसून पडते, दिसते की नाही? म्हणून तुम्हाला काही समस्या असल्या तर वेळीच तुम्ही शाळेमध्ये सांगा, सरांना सांगा. काही अडचणी असेल जर त्यांच्याकडे सुटले नाही तर ऑफिसमध्ये या. दररोज आंघोळ कराल की नाही? जोरात सांगा. केस विंचरायचे की नाही? स्वच्छ कपडे घालायचे की नाही? शासनाने तुम्हाला भरपूर दिलं की नाही? शाळेने तुम्हाला ॲटो केला की नाही? हा, शाळेने ॲटो केलेला आहे, त्याचे पैसे देखील शाळा देत आहे तुम्हाला, म्हणजे शिक्षणाच्या प्रवाहामध्ये यावं म्हणून. तरी तुम्ही काय करता, हळू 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 येता. तर हे हळूहळू येण्याची प्रक्रिया आता बंद झाली पाहिजे. अगदी म्हणजे वेळेवर या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे. तर एवढं लक्षात ठेवा, स्वच्छता ही आरोग्याची जननी आहे, म्हणून प्रत्येकाने स्वच्छतेनं राहिलं पाहिजे. लक्षात राहील? एकदा त्या काजलला तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पुनश्च एकदा आपण काय देऊया, शुभेच्छा देऊया टाळ्या वाजवून. हा, द्या पुढच्या.
साथ खड़े हो।